सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीसाठी स्पर्धा परीक्षेमध्ये आरशातील प्रतिमा यावर आधारित एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. तर हा आपण घटक काही क्लुप्तीच्या साहाय्याने घेणार आहोत. हा घटक अतिशय सोपा आहे, परंतु अनेक विद्यार्थी या प्रश्नामध्ये चुकतात. तर आरशातील प्रतिमा म्हणजे काय? तर आरशामध्ये जर एखादी वस्तू किंवा एखादे अक्षर ठेवले तर ते आरशामध्ये कशा पद्धतीने दिसेल किंवा त्या आकृतीच्या कडेला आरशाचे चित्र असते आणि आरशाची प्रतिमा त्यामध्ये कशा पद्धतीला दिसेल, म्हणजे पहिले अक्षर आरशामध्ये जर पाहिले तर ते शेवटी जाणार असते आणि शेवटचे अक्षर हे पहिल्यांदा येणार असते. हे आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊया. हे अतिशय सोपी trick आहे आणि या ट्रिकचा वापर करून आपण अनेक उदाहरणे सोडवू शकता. तुम्ही अशा पद्धतीने जर उदाहरणे सोडवली तर कालांतराने तुम्ही फक्त नजरेनेच ही उदाहरणे सोडवू शकता. तर चला हे आपण ट्रिकने पाहूयात. तर चला सुरुवात करूयात. पहा, या ठिकाणी काय केलेले असते, एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि या प्रश्न आकृतीवर या बाजूला आरसा दाखवलेला आहे. अशाच पद्धतीचे पाण्यातील ही प्रतिबिंब असते, त्यामध्ये खालच्या बाजूला पाण्याचे चित्र किंवा याच पद्धतीने खालच्या बाजूला असते आणि आरशातील प्रतिमासाठी या बाजूला असते. आपण हा आरशातील प्रतिमा घटक पाहत आहोत आणि ही आहे प्रश्न आकृती. म्हणजे या या आकृती आरशामध्ये कशा पद्धतीने दिसणार आहे ते आपण ट्रिकच्या साहाय्याने पाहूया. पहा, या ठिकाणी मी एक कागद घेतलेला आहे. हा कागदाचा तुकडा आहे आणि यामध्ये पहा, यामध्ये काय आहे, ज्या पद्धतीने ही हे लिहिलेले आहे तेच आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. पहा, अतिशय सोपे आहे. आपण फक्त याचे एक किंवा दोनच उदाहरणे घेणार आहोत. पहा, पी ए एन आपण आपल्या पद्धतीने लिहायचे आहे, काहीही बदल करायचा नाही. आपल्याला कळते की आपण काय लिहिलेले आहे आणि आकृतीमध्ये काय आहे. पहा, हे पी ए एन हे आहे आणि याचे आपणास आरशातील प्रतिमा पाहायची आहे. जर आरशातील प्रतिमा पाहायची असेल तर हा कागद इकडून घ्यायचा, इकडं आरसा आहे म्हणून या बाजूला पलटी करायचा. कुणीकडच्या बाजूला केलाय पहा पलटी. पहा, पुन्हा एकदा दाखवतो. तर हा कागद आहे, आपण आहे असे लिहिलेले आहे. आरसा इकडं आहे म्हणून हा कागद इकडून काय करायचा, या बाजूला पलटी करायचा. पलटी केल्यानंतर यामध्ये तुम्हाला अंधुक दिसतच आहे, ते फक्त आपण या ठिकाणी काय करायचे, डार्क करून घ्यायचे. हे डार्क केले की आपली आरशातील प्रतिमा तयार झालेली आहे आणि हीच आहे आपली आरशातील प्रतिमा. आणि याला तंतोतंत जुळणारी आकृती कोणती आहे ती पाहून तीच आपली आरशातील प्रतिमा असणार आहे. पहा, ही आकृती आहे का? तर नाही. ही आकृती आहे का? नाही, कारण ए वरच्या बाजूला आहे, ए खालच्या बाजूला आहे. ही आकृती आहे का? तर पहा, ही आकृती तंतोतंत जुळत आहे, म्हणजेच याचे उत्तर पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक तीन. आणि चौथे जरी पाहिले तर चौथे येत नाही. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पहा. अशाच पद्धतीचे आपण आणखीन एक उदाहरण घेणार आहोत. हा अतिशय सोपा घटक आहे, यामध्ये आपला मार्क जाता कामा नये. आरशातील प्रतिमा कशा पद्धतीने काढायची ते त्याचे आणखीन एक आपण उदाहरण पाहूयात. पहा, अशाच पद्धतीचे आपण एक दुसरे उदाहरण घेतलेले आहे. यामध्ये ही प्रश्नाकृती दिलेली आहे आणि या प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर आरशातील प्रतिमा काढताना जे चित्र आहे ते चित्र आहे तसे आपण काढून घ्यायचे. यासाठी खूप रेखीव करत न बसता ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आपण पटकन हे चित्र काढायचे. आपणाला माहीत असते की आपण काय काढलेले आहे आणि येथे काय आहे. थोडी रेषा इकडे तिकडे गेली तरी आपल्या लक्षात येतं की येथे काय आहे किंवा काय काढलेले आहे. पहा, हे फक्त अर्ध्या मिनिटाच्या आतमध्ये चित्र झाले पाहिजे, म्हणजे आपणास हे चित्र लगेच अशा पद्धतीने आपण हे जे पहिले चित्र आहे ते चित्र आपण या ठिकाणी काढलेले आहे. आणि या चित्राचे काय करायचे आहे, आपणास आरशातील प्रतिमा काढायची आहे. त्यावेळेस काय करायचे, कागद इकडून उचलायचा आणि या बाजूला पलटी करायचा. या बाजूला पलटी केल्यानंतर हे चित्र अंधुक आपणास या ठिकाणी दिसते. तुम्ही पाहत सुद्धा असताना या ठिकाणी अंधुक दिसते. ते फक्त आपण काय करायचे आहे, डार्क करायचे आहे. यामध्ये खूप काही क्लिष्टता नाहीये. मी याच्या अगोदरही व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी काही प्रश्न विचारले होते की असं केले तर चालेल का, तर हे चालू शकते. यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार नाहीये. पहा, याची हुबेहूब आकृती म्हणजे तंतोतंत जुळणारी आकृती यामध्ये कोठे आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, आकृती क्रमांक दोन ही यासारखीच हुबेहूब आहे, म्हणजे इकडं भरीव गोल आहे, इकडं मोकळा गोल आहे, चौकोन आहे आणि चौरस आहे. इतर आकृत्या तशा नाहीत, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. अशा पद्धतीने आपण अनेक उदाहरणांचा सराव करायचा. तुमचा ज्यावेळेस जास्त उदाहरणांचा सराव अशा पद्धतीने होईल त्यावेळेस तुम्ही हे अशी गणिते किंवा अशी उदाहरणे फक्त नजरेने सुद्धा सोडवू शकता. ही trick तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.